नमस्कार, मी तुम्हा सर्वांची लाडकी दीपाली. मी तुम्हाला म्हटलं होतं की आपण नागपूरला जाणार आहे आणि नागपूरमधले पॉईंट तुम्हाला जेवढे फेमस आहे तेवढे तर मी दाखवणारच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दीक्षाभूमीला जाणार आहे आणि त्यानंतर आपण जाणार आहे नागपूरच्या मार्केटमध्ये, भरपूर सारी शॉपिंग करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि thank you.
माझ्या चेहऱ्यावरून तर तुम्हाला दिसतच असेल की मला किती आनंद झाला आहे, कारण आपल्या काहीतरी बकेट लिस्ट असतात, त्यातली ही एक बकेट लिस्ट होती की माझं आयुष्यात एकदा तरी नागपूरला जायचं आणि दीक्षाभूमीला भरभरून बघायचं, आणि ते आज पूर्ण होत होतं. आणि त्यात आम्ही मेट्रोने जाणार होते म्हणून मी अजून खुश होते. खरंच खूप छान वाटत होतं. त्यामुळं जाताना आम्ही व्लॉग करायचंच ठरवलेलं, कारण मला ही जी आठवण आहे ती जपून ठेवायची होती त्यामुळं. <laughs> आणि हे आहे आपलं डेस्टिनेशन. बघून एवढं भारी वाटलं मला. आणि स्तूपमध्ये जाताना तर खूप म्हणजे खूप असं प्राऊड फिलिंग येत होतं, खूप छान वाटत होतं. असं डोळ्यात पूर्ण साठवून ठेवावं की काय हे दृश्य असं वाटत होतं. आणि आतमध्ये तर एवढी पॉझिटिव्ह एनर्जी आणि एवढी शांतता, भयानक भारी, म्हणजे खूप खूप छान वाटत होतं. मी बघतच होते, मला असं माझ्या डोळ्यात सगळं साठवायचं होतं, सगळं कधीच विसरायचं नव्हतं असं मला ठेवायचं होतं. आणि तिथं कुणी कुणी गिफ्ट केलेले पण छोटे छोटे स्ट्रक्चर होते. आणि हे आहे सागवानाचं स्ट्रक्चर, खूप छान होतं हे पण, त्यांनी तिथं ठेवलं आहे जपून. आणि हा आहे माता रमाईंची मूर्ती आहे ही, सॉरी. आणि हे आहे आपलं विजयस्तंभ. सगळं त्यांनी असं जपून ठेवलं आहे आणि एवढं भारी असं खरंच खूप छान वाटलं. आणि हा आपल्या बाबांचा जीवन प्रवास आहे. त्यांनी खूप म्हणजे छोट्या म्हणजे प्रयत्नात त्यांनी खूप चांगलं मांडण्याचा खूप छान प्रयत्न केला. मला खरंच खूप छान वाटलं. आणि आतमध्ये पण स्तूपमध्ये एवढं भारी एनर्जी आणि एवढी भारी वाईब्स येत होती की बास. बाहेर पण बाबांची आणि गौतम बुद्धांची मूर्ती ठेवले ठेवलेली होती, जी बघून खरंच खूप छान वाटलं. खरंच यार, खरंच तुम्ही पण अवश्य भेट द्या एकदा, नक्कीच बघा, तुम्हाला पण असं खूप भारी फिलिंग येईल खरंच. या आहेत बावीस बावीस प्रतिज्ञा. आणि फायनली आमचं बघून झालेलं आहे. निघता निघू वाटत नव्हतं पण <laughs> जावं तर लागणारच होतं. बाहेर थोडी शॉपिंग केली, तिथं किती छान छान फ्रेम होत्या, मूर्तीज होत्या, त्यामुळं. आणि हे आहे नागपूरचं काय म्हणतात ते समोसा, तर्री समोसा काहीतरी. आणि आपली पाणीपुरी बघून एक भारी वाटलं. तर्री समोसा आणि पाणीपुरी खाऊन आम्ही थेट शॉपिंगला गेलो. शॉपिंग हा मुलींच्या काळजाचा विषय असतोय. आणि पहिलं तर झालं तिथं काय म्हणतात ते पॅन्ट वगैरे घेऊन झालं आणि माझा आनंद तुम्ही बघू शकताय. <laughs> मी शॉपिंगचा पण व्हिडिओ करणार आहे बरं का, त्यामुळं तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि आपल्या इकडपेक्षा खरंच नागपूरचं मार्केट म्हणा किंवा नागपूरचे शॉपिंग खरंच खूप स्वस्त वाटते मला आपल्यापेक्षा. खूप छान वाटलं, खूप एन्जॉय केला आम्ही. दिवस संपता संपत नव्हता. प्रत्येक दुकानात गेलं का वाटत होतं की हां बाबा आपल्याकडे हे नाही आहे, हे नाही आहे, ते नाही आहे. खरंच. <laughs> आणि आता इथली शॉपिंग संपवून आम्ही पुढं महालला जाणार होतो. महालच्या दिशेने वाटचाल करत होतो. आणि हे इथं गणपतीची मूर्ती किती सुंदर आहे, वाव <laughs> मस्त. आणि त्यानंतर आम्ही लस्सी घेतले. आणि इकडची इलेक्ट्रिक बाईक आहे हा, मला ही खूप आवडली, खूप म्हणजे खूप. आणि हे आहे गांधीबाग, वाव.